खाली बसा.
उत्सव कमिटीच्या वतीने तुषारचे स्वागत.
तुषार, आकाश, खाली बसा. खाली बाहेर प्रेक्षक.
हे एक मिनिट जरा ऐका की हो जरा शेखर भाऊ, एक मिनिट. प्रेक्षकांच्या माहितीस्तव ही मनोरंजनात्मक कुस्ती आहे, याची नोंद घ्या. बऱ्याच जणांचा आक्षेप असतो थापाची कुस्ती का घ्यायची, त्यांनी महाराष्ट्रावाल्यांबरोबर लढावं. दादा, सलमान खान डमी फायटिंग करतो ती बघायला मात्र तिकीट मध्ये पाचशे रुपये जाऊद्यात. कमीत कमी कपडे काढून लाल मातीत लढतोय तरी ते पोरग, त्याच्यासाठी टाळ्या करा की. अरे बाप रे बाप, अद्याप नाही. ओ पवन हरियाणा आणि थापा, शाबास गदालोट. पुन्हा अरे बाप रे बाप ब्रिज, पुन्हा धोबी. हो, मनोरंजनात्मक कुस्ती, जरा टाळ्या करा त्याच्यासाठी. पकाट वाज
पंचांचा निर्णय अंतिम राहील.
बोलो बजरंग बली की.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. पंचांचा निर्णय अंतिम राहील.
ए पवन ये, आ जाओ अंदर आ जाओ. पवन चला मध्ये या.
कुस्ती चालू करा, कुस्ती चालू करा. पंचांचा निर्णय अंतिम राहील.
दादा कसं आहे डायरेक्शन? पकाट फिल्म आहे का नाही? शाबास.
खाली बसून घ्या प्रेक्षक, खाली बसा.
आणि कुस्तीला पंच म्हणून अमर भाऊ फुगे, त्यांनाच कळालं आता थांब अंगास.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. अजित भाऊ गवारे यांच्या चालू कुस्ती पाच हजार रुपये, पाच हजार रुपये.
अरे बापरे बाप, अरे हो शाबास. अहो त्याच्या डोक्यावर उडी मारायला पण फिटनेस लागतो, एवढं सोपं आहे का? हप्ते हप्ते आणि ब्रिज. ओ अरे बाप रे बाप, पुन्हा ब्रिज. अरे खांदा नाही टेकलं कुस्ती कर.
कुस्ती झालेली नाहीये.
अहो हे पुन्हा पुन्हा इथं खांदा टेकावं लागतात.
थापा पडला राजूभाऊ राक्षे यांचे हजार रुपये थापा पाडण्यासाठी.
ओ टाळ्या करा टाळ्या.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. कुस्ती झालेली नाहीये.
बोलो बजरंग बली की, प्रभू सिया रामचंद्र बली की. धन्यवाद.
चालू कुस्तीवरती राजाभाऊ राक्षे यांचे हजार रुपये थापा पाडण्यासाठी.
शाबास. अरे अरे हो हो,
बबनराव भोसके यांचेही यांच्या स्मरणार्थ
ये मध्ये ते अमर फुगे त्यांना दोघाला उचलून घराकडे घेऊन जाईल.
योगेश मस्के यांच्याही पाचशे रुपये चालू कुस्तीवरती.
हो कुस्ती करा या. अरे बाप रे बाप, ए शाबास. अंगास
पंचांचा निर्णय अंतिम राहील.
अंगास आता मिटलं मात्र खरं.
पैलवान अमर फुगे यांच्या चालू समोर चालू असलेली कुस्ती निकालीच होऊन द्यायची आहे. पैलवान अमर फुगे चालू कुस्ती चालू
निकालीच कुस्ती होणार आहे.
ओ घुटना ए
कुस्तीवरती गोकुळाबा शिंदे यांचे दोन हजार रुपये, सुधीर भाऊ गव्हाणे यांचे एक हजार रुपये पैसे जमा आहेत.
कुस्ती
युवराज
अरे बाप,
शौकीनांच्या डोळ्याचे पारणं फेडणारी कुस्ती चालू आहे.
गोडसे यांचे एक हजार रुपये, अजित भाऊ गव्हाणे पाच हजार रुपये, शेखर भाऊ लांडगे यांचे एक हजार रुपये, राजभाऊ राक्षे यांचे एक हजार रुपये,
अहो मनोरंजनाची कुस्ती आहे. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवून दाद द्या जरा त्या पोरांसाठी. हे दाखवायला सुद्धा कला लाग.
मल्हारी गवळी यांचे पाचशे रुपये, आमदार महेशराव लांडगे यांचे पाच हजार रुपये, युवा युवा नेते संतोष भाऊ काळूराम लांडगे यांचेही एक हजार रुपये चालू कुस्तीवरती.
बाळासाहेब लांडगे वस्तादांचे एक हजार रुपये. शेखर भाऊ, शेखर भाऊ,
गोकुळाबा शिंदे यांचेही दोन हजार रुपये,
बाळासाहेब लांडगे वस्ताद माझ्या शेजारी बसले, त्यांचे एक हजार रुपये तेवढ्यानंतर जमा करू आपण. हा, धन्यवाद. आणि एक लंगी भरलेली आहे इकडं.
योगेश मस्के यांचेही पाचशे रुपये.
अरे थांबा की, होऊ दे की जरा.
तोंडात माती कसं काय टाकते ते?
हा, ए नळ्याला नको हात लाव, बसा खाली, काय होत नाही.
चालू
हे सगळं मनोरंजनात्मक स्क्रिप्टेड गोष्टी असतात. अरे ए, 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 पवन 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 पवन,
पंचांचा निर्णय अंतिम राहील, भांडणं करायची नाहीये, भांडणं करायची नाहीये, पंचांचा निर्णय अंतिम राहील.
हा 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 हा, ओ ओ ओ ओ ओ ओ ते स्क्रिप्टेड आहे, स्क्रिप्टेड आहे.
कुस्ती परत लावायची आहे, कुस्ती परत लावायची आहे, पंचांचा निर्णय अंतिम राहील.
हो थांबा, हो थांबा, अहो दम काढा, हो दम काढा, हो हो,
भांडणं करू नका, भांडणं करू नका, पंचांचा निर्णय,
अमर चला.
अहो दम काढा दोघं पण. ते त्यांच्या स्क्रिप्ट मधला तो प्रकार आहे.
पंचांचा
घ्यावरती देवा आजा उपर स्क्रिप्ट. अहो स्क्रिप्टी मधला मनोरंजनात्मक प्रकार आहे तो. ती कुस्ती लावली तर तेवढं आपण बघायची तयारी ठेवली पाहिजे. यामध्ये पवन बीच में चलो, थापा पहलवान बीच में चलो. हा हा, एकदम शबास, अंगा करा टाळ्या. आता आता बघितलं का? शबास. ओ अरे बाप रे बाप, करा की टाळ्या. ओ शबास, पुढं पुढं ब्रिज. अरे बाप रे बाप, करा की टाळ्या. देवा थापा.
अतिशय उत्कृष्ट अशी कुस्ती चालू आहे. मनोरंजनी कुस्ती. वा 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 वा.
ओ शबास. ओ
सुपर कुस्ती.
देवा थापा विजय झाला.
थापा पैलवान विजयी उत्सव.